अजून वाढवा, अजून वाढवा. तो असंच त्यांका घालवतलो, लक्षात ठेवा. कारण त्याका त्याच्या आवाजाचं लय त्याच्यात ह्या, म्हणजे आपल्या इतकं कोण नाही असं ते तो म्हणून सांगतो, हे हे इकडे करा, ते तिकडे करा, हरे तू ह्याका मरतो इतको. असंच लोक ते शेवटपर्यंत त्यांना ऐकायला जायला पाहिजे. वास्तव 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 स्वीकारायला शिक. तू सांगतो ना वास्तव वा तो अभ्यास करताना आहे तो मोबाईल ठेव. ह्या वास्तव, हे शाण्या माणसा, ह्या वास्तव, इकडे भजन चालू आहे. वास्तवाचं वर्णन करताना ह्यो माणूस, समोरचा माणूस, माझा आजचा प्रतिस्पर्धी बुवा मोबाईलवर चॅटिंग करता. ह्या वास्तव तू आधी समज. ठीक आहे. सन्माननीय वासुदेव तांबे बुवा, बंटी आणि माऊ तांबे यांच्याकडून माझ्यासाठी हे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. स्वागत करतोय. कैलासवासी आत्माराम तांबे यांच्या स्मरणार्थ पखवाजवादक यांच्याकडून, मितेश तांबे यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे सन्माननीय दशरथ तुकाराम तांबे आणि मयांक तुषार तांबे यांच्याकडून माझ्यासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. या सर्वांच्या मनातील इच्छा पूर्ण करतो सध्या परमेश्वराच्या चरणाची प्रार्थना करतोय. खूप छान सुरुवात बुवानी केलेली आहे प्रामाणिकपणे. आणि त्यात त्यांनी सांगितलं, एक विषय बोलले तो जरा मी नंतर बोलतो. त्यात त्यांनी सांगितलं की ताल, सूर, लय यांचं साधन म्हणजे भजन 100% हे आताच्या काळातलं. पण त्याचबरोबर मनातील वाईट विचार काढून टाकण्याचं साधन म्हणजे भजन. मीपणा कमीपणाने कमी करण्याचं साधन म्हणजे भजन. आणि हो मीपणा सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोणाकडे झाला असा तर तो ह्या लोक्यात झालेला लक्षात ठेवा. स्वतःच्या हाताने काही जमत नाही आणि दुसरा जर करत असेल तर त्याच्यावरती टीका करणे हा एकमेव धंदा आहे. टीके ह्या विषयावर मी आता पुढे बोलतो. या ठिकाणी हे वंद याड मून नाक अर्ध आर योळ एंट 8 युट्यूब वाले काय लोके बुवा जरा विषय तो चालू आहे आणि आपल्यापैकी कित्येक जण त्या भजनी ग्रुपमध्ये किंवा कुठे ना कुठेतरी आहात, त्यामुळे हे सोशल मीडिया लगेच व्हायरल होतो एखादा मेसेज. आणि 24 जोगेश्वरीच्या बारीमध्ये थोडक्यात सांगतोय, कारण त्या विषयाचा बाहू करण्या एवढा तो विषय मोठा असेल मी पण समजत नाही, बरोबर ना बुवा? 24 तारीखला शेवटी माणूस आहे, एक चुकून वाक्य बुवांच्या चुकून म्हणूया तोंडातून निघालं. ऍक्च्युली मित्र या नात्याने ते निघालं, कारण युट्यूबवाले आणि आम्ही भजनी बुवा यांचं अगदी नितांत प्रेम, म्हणजे एकमेकांशी नातं जडलेलं आहे, बरोबर ना? कारण युट्यूबवाले सगळे त्यांना व्ह्यूज मिळाले तर त्यांना त्याचा फायदा 100% होतो एखाद्या भजनी बुवाचा. त्याचबरोबर आम्ही प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा तुम्ही युट्यूबवाले करत असतात. हे रासन काका, बरोबर ना? किती वयस्कर आहेत, पोलीसमध्ये रिटायर्ड आहेत. तर परवा एक असा विषय झाल्यानंतर ह्या युट्यूबवाल्यांचा एक ग्रुप आहे, अर्थात त्या युट्यूबवाल्यांच्या ग्रुपमध्ये जरी आणि हे मी आपलेच आपल्यावर जेव्हा घाव घालतात ना तेव्हा आपण त्याच्यातून कधी, आणि एक लक्षात घ्या, जेव्हा आपल्यातून आपल्या माणसाला जेव्हा विरोध होतो तेव्हा हलून जायचं नाही, संघर्ष करायची तयारी ठेवा. आणि तो संघर्ष आम्ही दोन्ही बुवा, मी त्याचा मित्र आहे, लोके बुवांचा मित्र मी आहे. आज तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून आज तुम्ही नावारूपाला आलेले युट्यूबर्स आहात आणि तुमचा स्टेटस लोके बुवाचा निषेध म्हणून ठेवताय, हे कितपत योग्य आहे? तुम्ही जे युट्यूबवर आलेत ना त्यांना मी विचारतोय, ज्या लोकांनी कोणी निषेधच्या ह्या ठेवलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांना त्यांनी कोणी काय केलंय, सपोर्ट केलाय की यानंतर लोकेबुवाची माझी पण त्याच्यात धरा, विनोद चव्हाण सुद्धा त्याच्यात धरा. तुम्हाला जर एवढं भजनाचं हे जे भजनाचं पावित्र्य आहे ते मायबाप प्रेक्षकांपर्यंत आपल्याला सामान्य जनतेपर्यंत जरूर पोचवा, त्याच्याबद्दल आमचा वाद नाही. पण आम्ही ते जर पावित्र्य राखत नसू तर तुम्ही यापुढे आमच्या माझ्या आणि लोकेच्या तरी बाऱ्या रेकॉर्डिंग करायच्या नाहीत. कारण छोट्याशा चुकीला तुम्ही जर एवढा मोठा जर तुमच्या ग्रुपचा जर तुम्ही एवढा मोठा उहापोह जर करत असाल तर असे कित्येक गोष्टी ह्या प्रत्येकाच्या नशिबात येत असतात. आणि ह्याकाच वास्तव म्हणतात लोके बुवा, तू मागापासून म्हणतोस ना, वास्तवात न जगता पुराणातल्या गोष्टी वाचून वास्तवामध्ये सांगण्याचा प्रयत्न हा तो ह्योच हा. असे प्रसंग कित्येक ठिकाणी कित्येक लोकांवर, पूर्वीच्या लोकांवर आले. अरे आपलं जीवन ही एक नौका आहे. समुद्रात नौका सोडली ना की समोरची जी लाट येते ते वास्तव आहे. मग त्या वास्तवातून जर निघायला पाहिजे ना तर वलांडी असता बाजू माहिती आहे ना, ती उलांडी, ती उलांडी बाजूची लागता ना या अगोदर बाहेर शिकायला लागता. छत्रपती शिवाजी महाराज घडले. छत्रपती शिवाजी महाराजांची आई जिजाबाई जेव्हा डोळे सहन करत होते त्यावेळेस त्यांच्या कानावर कुठल्या गोष्टी पडल्या? इतिहासातल्या गोष्टी, पुराणातल्या गोष्टी पडल्या. घोड्यावर स्वार होत होती तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज जन्मले, लक्षात ठेवा. व त्यामुळे आपल्याला जर काही जमत नसेल तर दुसऱ्या बुवाला सुरुवातीलाच या पद्धतीची जर भाषा तुझी असेल ना, तर मी सुद्धा काही कमी नाही करू. तुका झालेलो अभिमान, ह्यो अभिमान जरा थोडंसं कमी कर. तुझं बोलणं जे आहे ना, ते प्रत्येक वाक्य जरा रागात वाटतं, लक्षात ठेव. ह्या जरा कमी कर. आणि तू सांगतोस ना की माझा प्रत्येक वाक्य या रात्री अपरात्री विचार करूक लावणारा समोरच्या बुवाक असता. ही विचार करण्याची वेळ आता वाक्याची तुझी आहे, ह्या माझा तुका सांगणार. पण मी सर्वस्वी ह्या ह्यो विषय तुझं माझं वेगळो आणि युट्यूबवाल्यांचं वेगळो, ह्यो वेगळो. जर त्या पद्धतीने निषेध करत असतील तर मी पुनश्च एकदा सांगतोय, ज्यांनी ज्यांनी निषेध केलाय त्यांनी माझ्या सुद्धा बारी कधी कुठल्याही बुवाबरोबर असू दे, शेवटी विनोद चव्हाण असतील, बाकी सगळे बुवा हे माझे जवळचे मित्र आहेत. आम्ही मायबाप प्रेक्षकांच्या समाधानासाठी, मनोरंजनासाठी एखाद दुसरा शब्द आमच्या तोंडून चुकीचा जातोय हे सुद्धा सत्य आहे, आम्ही नाकारत नाही. पण त्याचा उहापोह जर तुम्ही या पद्धतीत करत असाल तर 100% ते साळसकर साहेब आहे, हे चुकीचं आहे. हे फक्त माझं म्हणणं मी मांडलं. आम्ही मायबाप प्रेक्षकांपर्यंत पोहोचलो ह्या 25 वर्षात दोघेही. आता ह्याच्या पुढे तुम्ही समजा नाही केला तर आम्ही काय भजना बंद करतो ना जेठे साहेब, भजना बंद करतो ना, भजना चालू राहतली. तुमच्यासारखे युट्यूबर जे आम्ही पेटवते, हा लवकर जावचा म्हणून त्या हिशोबाने नाही. आजची रात्र.